शिरपूर ते शहादा रस्त्यावरील वाघाडी गावाजवळील पुलावरील रस्त्याची स्थिती अतिशय दयनीय झालेली असून आपल्या प्रशासनाचं याकडे कोणतंही लक्ष नसल्याचं दिसून येत आहे. या पुलाजवळ ब ना कुंभार गुरुजी हायस्कूल असून शहादा, बोराडी व वाघाडी गावातील जनतेच्या वाहतुकीचा हा मुख्य एकमेव मार्ग आहे. यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. असं असताना या पुलावरील रस्ता एक अपघाताचा केंद्रबिंदू बनलेला आहे. इथं मोठमोठे व खोल खड्डे असल्यानं नेमका रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे. याबाबत एक मे रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं तहसीलदारांना निवेदन दिलं होतं, परंतु तहसीलदारांनी त्या निवेदनावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय.
शिरपूर ते शहादा आणि शिरपूर ते चोपडा या रस्त्याची एकदम अ, अवस्था एकदम खराब झालेली आहे. एक मे रोजी कामगार दिवसानिमित्त आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं होतं. तसेच आम्ही वाघाडी गावात आंदोलन देखील केलं होतं. पण या पंधरा ते दीड म- आपला दीड महिन्यामध्ये तहसीलदारकडून कुठल्याही पद्धतीची आम्हाला माहिती दिलेली नाही की आम्ही संबंधित का अधिकाऱ्यांना काय कारवाई केलेली आहे ते त्या ती आम्हाला काही कारवाई झाली नाही. त्याबद्दल आम्ही इथं जिल्हाधिकारी अ, मॅडमांना आम्ही परत निवेदन दिलेलं आहे. आता बघू यांच्याकडून काय अ, हे होतं ते.